नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 13 मार्च 2025 वार बुधवार. तर या दिवशी आलेले आहे होळी, जिलाच आपण हुताशनी पौर्णिमा असे म्हणत असतो. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तिची सेवा पूजा करायची असते. यासोबतच या दिवशी होळी देखील असल्याने अत्यंत शुभ असा हा दिवस आहे. होळीच्या दिवशी आपल्या आयुष्यामधील जी काही नकारात्मकता असेल तर त्या सर्व वाईट गोष्टींचं आपल्याला होळीमध्ये दहन करायचं असतं. अत्यंत शुभ असा हा दिवस आहे आणि हा दिवस वर्षातून एकदाच येतो आणि त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करत असतो त्याचे फळ देखील आपल्याला नक्कीच मिळत असते आणि वर्षातून एकदाच हा दिवस येतो, त्यामुळे या दिवशी हे उपाय करणं चुकू नका. अवश्य तुम्ही सर्वच उपाय या दिवशी करा. तर त्यासोबतच आपल्याला होळीच्या दिवशी पिवळ्या कवड्यांचा एक उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा देखील आहे आणि त्यासाठीच आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी पिवळ्या कवड्यांचा हा उपाय करायचा आहे. पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत पिवळ्या कवड्या आणि त्यामुळेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, त्यामुळे या दिवशी आपल्याला पिवळ्या कवड्यांचा हा उपाय आवर्जून करायचा आहे. ज्यांच्याकडे पिवळ्या कवड्या नाही तर त्यांनी अवश्य या दिवशी घेऊन या आणि त्यावरती सेवा करून आपल्या देवघरामध्ये ठेवा किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा आणि ज्यांच्याकडे असतील तर त्यांनी त्यावरच तुम्ही सेवा करू शकता. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे या दिवशी आपण हा उपाय केल्याने त्याचा फळ देखील आपल्याला नक्कीच मिळेल. तर स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. पैसा हा खूप चंचल असतो आणि तो घरामध्ये आला तरी तो कसा खर्च होतो हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहील, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. त्यासाठी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर घराच्या मुख्य दरवाजावर देखील तुम्ही कवड्यांचं तोरण लावू शकता. तर यामुळे देखील माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते, ती आपल्या घराकडे आकर्षित होते. तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर त्या खूप प्रभावी असतात आणि त्याचे पालन देखील करावे. तर बघा, होळीच्या दिवशी आपल्याला 5 किंवा 7 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहे आणि या कवड्यांवर आपल्याला सेवा करायची आहे. पौर्णिमा तिथी ही 13 तारखेला लागणार असून ती 14 तारखेला संपणार आहे. तर हा उपाय 13 मार्चलाच आपल्याला करायचा आहे. आणि प्रथम आपल्याला हा उपाय करण्याच्या आधी प्रथम देवघरामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे, आसन घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आणि या पिवळ्या कवड्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे तर बघा, एक वेळा श्री सुक्तमचं पठण आपल्याला करायचं आहे. एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे. 16 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा कुबेर मंत्राचं पठण करा. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर या कवड्या आपल्याला एका पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून देवघरामध्ये ठेवायच्या आहे किंवा तुमच्या लॉकरमध्ये देखील ठेवू शकता. म्हणजे एक तास तुम्ही देवघरासमोर ठेवा आणि त्या उचलून तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये म्हणजेच ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवतात तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. आणि अशा काही तिथी येतात, पौर्णिमा तिथी किंवा असे काही शुभ दिवस येतात, तर त्यावेळी त्या कवड्या काढून त्यावरती सेवा करावी आणि त्या परत पोटली बांधून तशीच ती गुंडाळून ठेवावी. तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष देखील तुम्ही ही सेवा करू शकता किंवा तुमची मुलं असतील तर ते देखील ही सेवा करू शकता. सुतक असेल तर तुम्ही ही सेवा करू नका, तर पुढच्या पौर्णिमेला तुम्ही ही सेवा करू शकता. त्यासोबतच होळीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही ही सेवा करू शकता. पौर्णिमा तिथी जी जेव्हापासनं लागते तेव्हापासनं तुम्ही संध्याकाळपर्यंत केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. यासोबतच इतर कोणत्याही दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता, पण अशा काही शुभ दिवशी आपण जर सेवा केली तर त्याचे फळ देखील आपल्याला तितक्याच जास्त प्रमाणामध्ये मिळत असते. त्यामुळे तुम्ही हा दिवस चुकू नका. होळी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यासाठीच तुम्ही पिवळ्या कवड्यांचा हा उपाय अवश्य करा. अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या ज्या काही असतील तर त्या कमी होतील आणि घरामध्ये कायम सुख समृद्धी ऐश्वर नांदेल. तर अवश्य तुम्ही होळीच्या दिवशी हा पिवळ्या कवड्यांचा अतिशय साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.